नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. साताऱ्यातून काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर येत आहे. भारतीय सैन्य दलातील जवान प्रमोद जाधव पत्नीच्या डिलिव्हरीसाठी सुट्टीवर घरी आले होते. मात्र नियतीने असा घाला घातला की सातारा तालुक्यातील दरे परिसरात झालेल्या अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातानंतर काही तासातच त्यांच्या पत्नीने कन्यारत्नाला जन्म दिला. वडील होण्याचा आनंद पाहण्याआधीच जवान प्रमोद जाधव यांचा प्रवास कायमचा थांबला. आज दरे तर तरपरळी या त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामात अंत्य अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारावेळी आठ तासापूर्वी जन्मलेल्या चिमुक चिमुकल्या लेकीला कुशीत घेऊन पत्नी पतीला अखेरचा निरोप देण्यासाठी स्मशानभूमीत आली. कुशीत नवजात लेक, डोळ्यात अश्रू आणि समोर तिरंग्याने झाकलेला पतीचा पार्थिव. हा क्षण पाहून उपस्थित प्रत्येकांचे डोळे पाणवले. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या या जवानाला संपूर्ण दरेगावने अश्रूंनी अखेरचा सलाम केला.
बाकी सगळे साईडला पाठीमागचे चला साईडला बाहेर. परत द्या तुमचं फ्लॅगचं.
बाकी साईडला जराशी.
बाकी सर्व प्लीज हो ना मागं. हे पाठीमागचे.